नमस्कार विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन भारत संकल्पना, स्वरूप व व्याप्ती या महत्त्वाच्या अध्यायावर चर्चा करणार आहोत. प्रश्नोत्तर स्वरूपात संपूर्ण अध्याय समजावून घेतला जाईल, जेणेकरून तुम्हाला वर्ग परीक्षांसाठी आणि स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त माहिती मिळेल. चला, प्राचीन भारताच्या अद्भुत इतिहासाचा अभ्यास आनंदाने करूया. एक. संस्कृती व सभ्यता या संकल्पना विशद करा. संस्कृती आणि सभ्यता हे दोन परस्पर संबंधित पण वेगळे अर्थ असलेले शब्द आहेत. संस्कृती म्हणजे एखाद्या समाजाचा जीवनमान, त्यांची विचारसरणी, कला, धर्म, परंपरा, रूढी, श्रद्धा, भाषा आणि साहित्य यांचा एकत्रित परिणाम. संस्कृती ही माणसाच्या मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक उन्नतीशी निगडीत असते. सभ्यता मात्र भौतिक जीवनातील प्रगती दर्शवते. रस्ते, घरे, साधनसामग्री, तंत्रज्ञान, व्यापार व्यवहार आणि शासकीय व्यवस्था यामधून सभ्यता प्रकट होते. उदाहरणार्थ, सिंधू संस्कृतीत नाल्या, विटांची घरे, धान्य कोठारे यामधून सभ्यता दिसते. तर त्यांची मूर्तिपूजा, दागिने, खेळणी, नृत्य, संगीत यामधून संस्कृती प्रकट होते. अशा प्रकारे संस्कृती माणसाच्या अंतर्गत जीवनाशी निगडित असून सभ्यता बाह्य जीवनाशी संबंधित असते. दोन. प्राचीन भारताची भौगोलिक पार्श्वभूमी स्पष्ट करून त्याचे प्राचीन भारताच्या इतिहासावर कोणते परिणाम झाले ते स्पष्ट करा. भारताचा भूगोल प्राचीन इतिहासावर मोठा प्रभाव टाकतो. उत्तर दिशेला हिमालय पर्वतरांग भारताला नैसर्गिक संरक्षण देत असे. त्यामुळे परकीय आक्रमणे कमी झाली आणि सुरक्षित वातावरणात संस्कृती विकसित झाली. भारताच्या पूर्वेला ब्रह्मपुत्रा व पश्चिमेला सिंधू नदीच्या खोऱ्यात सुपीक जमीन असल्याने शेतीला चालना मिळाली. गंगेच्या खोऱ्यातील समृद्ध प्रदेशात अनेक नगरसंस्कृती उदयास आल्या. तसेच नद्या वाहतुकीचे व पिण्याचे साधन ठरल्या. भारताचा दक्षिण भाग समुद्राने वेढलेला असल्याने समुद्रमार्गे व्यापार, सांस्कृतिक देवाणघेवाण झाली. या सर्व भौगोलिक वैशिष्ट्यांमुळे भारतात विविधता असूनही एकता टिकली. शेतीप्रधान समाज निर्माण झाला. नगरांची उभारणी झाली आणि परकीय व्यापाराने प्राचीन भारत समृद्ध झाला.
तीन. भारतात हिमालय पर्वताचे स्थान, ऐतिहासिक व राजकीय महत्त्व स्पष्ट करा. हिमालय पर्वत भारताच्या उत्तरेकडे पसरलेला आहे. तो भारताला नैसर्गिक सीमा प्रदान करतो. हिमालयामुळे थंड वारे रोखले जातात आणि पावसाळ्यातील ढग थांबून भरपूर पाऊस पडतो. हिमालयातून गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्रा अशा नद्या उगम पावतात, ज्यामुळे शेती, पिण्याचे पाणी आणि वीज निर्मिती यांना मदत झाली. ऐतिहासिकदृष्ट्या हिमालयाने भारताला परकीय आक्रमणांपासून संरक्षण दिले. तथापि, काही दर्रे, जसे की खैबर व बोलन, यांमधून आर्य, शक, हूण यांसारख्या जमाती भारतात आल्या. त्यामुळे सांस्कृतिक देवाणघेवाण झाली. राजकीयदृष्ट्या हिमालय हा भारताच्या उत्तरेकडील सुरक्षेचा किल्ला आहे. आजही हिमालय भारत, चीन, भारत, नेपाळ व भारत, भूतान यांच्यामधील सीमा ठरतो. म्हणून हिमालय भारताचा जीवनदायी रक्षक व सांस्कृतिक संपत्तीचा स्रोत मानला जातो. एक. संस्कृती व सभ्यता या संकल्पना विशद करा. संस्कृती आणि सभ्यता हे दोन परस्पर संबंधित पण वेगळे अर्थ असलेले शब्द आहेत. संस्कृती म्हणजे एखाद्या समाजाचा जीवनमान, त्यांची विचारसरणी, कला, धर्म, परंपरा, रूढी, श्रद्धा, भाषा आणि साहित्य यांचा एकत्रित परिणाम. संस्कृती ही माणसाच्या मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक उन्नतीशी निगडीत असते. सभ्यता मात्र भौतिक जीवनातील प्रगती दर्शवते. रस्ते, घरे, साधनसामग्री, तंत्रज्ञान, व्यापार व्यवहार आणि शासकीय व्यवस्था यामधून सभ्यता प्रकट होते. उदाहरणार्थ, सिंधू संस्कृतीत नाल्या, विटांची घरे, धान्य कोठारे यामधून सभ्यता दिसते. तर त्यांची मूर्तिपूजा, दागिने, खेळणी, नृत्य, संगीत यामधून संस्कृती प्रकट होते. अशा प्रकारे संस्कृती माणसाच्या अंतर्गत जीवनाशी निगडित असून सभ्यता बाह्य जीवनाशी संबंधित असते. दोन. प्राचीन भारताची भौगोलिक पार्श्वभूमी स्पष्ट करून त्याचे प्राचीन भारताच्या इतिहासावर कोणते परिणाम झाले ते स्पष्ट करा. भारताचा भूगोल प्राचीन इतिहासावर मोठा प्रभाव टाकतो. उत्तर दिशेला हिमालय पर्वतरांग भारताला नैसर्गिक संरक्षण देत असे. त्यामुळे परकीय आक्रमणे कमी झाली आणि सुरक्षित वातावरणात संस्कृती विकसित झाली. भारताच्या पूर्वेला ब्रह्मपुत्रा व पश्चिमेला सिंधू नदीच्या खोऱ्यात सुपीक जमीन असल्याने शेतीला चालना मिळाली. गंगेच्या खोऱ्यातील समृद्ध प्रदेशात अनेक नगरसंस्कृती उदयास आल्या. तसेच नद्या वाहतुकीचे व पिण्याचे साधन ठरल्या. भारताचा दक्षिण भाग समुद्राने वेढलेला असल्याने समुद्रमार्गे व्यापार, सांस्कृतिक देवाणघेवाण झाली. या सर्व भौगोलिक वैशिष्ट्यांमुळे भारतात विविधता असूनही एकता टिकली. शेतीप्रधान समाज निर्माण झाला. नगरांची उभारणी झाली आणि परकीय व्यापाराने प्राचीन भारत समृद्ध झाला. तीन. भारतात हिमालय पर्वताचे स्थान, ऐतिहासिक व राजकीय महत्त्व स्पष्ट करा. हिमालय पर्वत भारताच्या उत्तरेकडे पसरलेला आहे. तो भारताला नैसर्गिक सीमा प्रदान करतो. हिमालयामुळे थंड वारे रोखले जातात आणि पावसाळ्यातील ढग थांबून भरपूर पाऊस पडतो. हिमालयातून गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्रा अशा नद्या उगम पावतात, ज्यामुळे शेती, पिण्याचे पाणी आणि वीज निर्मिती यांना मदत झाली. ऐतिहासिकदृष्ट्या हिमालयाने भारताला परकीय आक्रमणांपासून संरक्षण दिले. तथापि, काही दर्रे, जसे की खैबर व बोलन, यांमधून आर्य, शक, हूण यांसारख्या जमाती भारतात आल्या. त्यामुळे सांस्कृतिक देवाणघेवाण झाली. राजकीयदृष्ट्या हिमालय हा भारताच्या उत्तरेकडील सुरक्षेचा किल्ला आहे. आजही हिमालय भारत, चीन, भारत, नेपाळ व भारत, भूतान यांच्यामधील सीमा ठरतो. म्हणून हिमालय भारताचा जीवनदायी रक्षक व सांस्कृतिक संपत्तीचा स्रोत मानला जातो. प्रश्न: संस्कृती आणि सभ्यता यात काय फरक आहे? भारतीय समाजासंदर्भात या दोन्ही घटकांचे महत्त्व काय आहे? उत्तर: संस्कृती म्हणजे लोकांचे राहणीमान, त्यांची परंपरा, भाषा, कला, धर्म, सण, उत्सव, विचारसरणी, शिक्षणपद्धती इत्यादी बाबी. सभ्यता ही त्या समाजाची प्रगत, सुसंघटित, नैतिक आणि तांत्रिकदृष्ट्या उन्नत पातळी दर्शवते. संस्कृती जीवन जगण्याची पद्धत देते, तर सभ्यता समाजाला अनुशासित आणि सुव्यवस्थित ठेवते. भारतीय समाज विविध संस्कृतींनी सजलेला आहे. या विविधतेतूनच भारताची मौलिकता तयार होते. दोन्हीमुळे समाजाचा सर्वांगीण विकास, एकात्मता आणि लोकांच्या विचारसरणीचे रूप घडते.
प्रश्न. प्राचीन भारताची भौगोलिक पार्श्वभूमी समाजरचनेवर आणि संस्कृतीवर कसा परिणाम करते? उत्तर. प्राचीन भारताची भौगोलिक पार्श्वभूमी म्हणजे त्याची सीमारेषा, पर्वतरांगा, नद्या, मैदानं आणि पठारे. हिमालयासारखी पर्वतरांग उत्तर भारताचे संरक्षण करतात आणि हवामानावर प्रभाव टाकतात. गंगा, सिंधू, यमुना सारख्या नद्यांच्या खोऱ्यात प्राचीन संस्कृतीचा उदय झाला. भौगोलिक सुविधांमुळे व्यापार, शेती, उद्योग, स्थलांतर आणि नव्या समाजव्यवस्था वाढीस लागल्या. त्यामुळे भौगोलिक रचना ही प्राचीन भारताच्या सांस्कृतिक विकासाची आणि समाजघटनांची मूळ प्रेरणा ठरली. प्रश्न. हिमालय पर्वतरांग भारतास कोणत्या प्रमुख सुविधा आणि संरक्षण पुरवतात? उत्तर. हिमालय पर्वतरांग भारताच्या उत्तर सीमेवर एक नैसर्गिक तटबंदी म्हणून उभी आहे. या पर्वतरांगेमुळे थंड वारे दक्षिणेकडे येत नाहीत. त्यामुळे भारतीय हवामान वेगळे राहते. हिमालयातून गंगा, यमुना, ब्रह्मपुत्र यांसारख्या मोठ्या नद्या उगम पावतात, ज्यामुळे पिण्याचे आणि सिंचनाचे पाणी मिळते. हिमालयात जैवविविधता खूप आहे. औषधी वनस्पती, दुर्मिळ प्राणी यांचा आसरा मिळतो. हिमालयामुळे भारताची संरक्षण व्यवस्था मजबूत राहते आणि नैसर्गिक साधनसंपत्ती मिळते. प्रश्न. सिंधू, सरस्वती व गंगा, यमुना खोऱ्याचा प्राचीन भारताच्या विकासावर कसा परिणाम झाला? उत्तर. सिंधू, सरस्वती व गंगा, यमुना खोरे हे प्राचीन भारताचे अत्यंत सुपीक व जीवनदायी भाग होते. इथल्या नद्यांच्या पाण्यावर शेती बहरली. त्यामुळे मोठी शहरे, संस्कृती आणि व्यापार केंद्र विकसित झाले. सिंधू खोऱ्यातील हडप्पा, मोहेंजोदडो सारखी नागर संस्कृती, सुसंघटित शहरे इथे उभी राहिली. गंगा, यमुना भागात धार्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्रांचा विकास झाला. या खोऱ्यांमुळे कृषी, व्यापार, धर्म आणि सांस्कृतिक समृद्धीला चालना मिळाली. प्रश्न. दख्खन पठाराचे प्रमुख भौगोलिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्ये कोणती? उत्तर. दख्खन पठार हे भारताच्या मध्य आणि दक्षिण भागात पसरलेले असून ते समुद्रसपाटीपासून उंच आहे.
येथील काळी माती, खडकाळ जमीन, पावसाचे प्रमाण आणि पठारी हवामान शेतीसाठी योग्य आहेत. येथील कृषी व्यवस्था, जलसंधारण प्रकल्प, नद्यांची जलपात व शहरे यामुळे दख्खनचा वेगळा सांस्कृतिक रंग जुळतो. द्रविड, मराठा, कर्नाटकीय संस्कृती, ऐतिहासिक राजवटी, वेगळी भाषा आणि परंपरा याचे प्रतीक या भागात दिसते. प्रश्न: पूर्व व पश्चिम घाट भारतात का महत्त्वाचे आहेत? उत्तर: पूर्व व पश्चिम घाट भारताच्या किनारपट्टीवर असलेल्या पर्वतरांगा आहेत. पश्चिम घाट महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक व केरळमधून दक्षिणेकडे जाते. जैवविविधतेने समृद्ध आहे व जैविक हॉटस्पॉट म्हणून ओळखला जातो. पूर्व घाट तुटक आणि कमी उंचीचा असला तरी उपयुक्त खनिजे तसेच वने देतो. दोन्ही घाट पावसाळा, शेती, जंगल, वन्यप्राणी, जलसंधारण, हवामान नियंत्रण आणि नद्यांच्या उगमसाठी महत्त्वाचे मानले जातात. प्रश्न: भारतीय नद्यांचे आर्थिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व काय आहे? उत्तर: भारताच्या नद्या शेती, पिण्याचे पाणी, जलपरिवहन, विद्युत निर्मिती आणि मत्स्यव्यवसायासाठी आधारस्तंभ आहेत. गंगा, यमुना, ब्रह्मपुत्र, गोदावरी, कृष्णा, कावेरी, तापी या नद्यांवर अनेक प्राचीन संस्कृती, शहरे वसली. नद्यांना धार्मिकदृष्ट्या पवित्र मानले जाते. प्रत्येक नदीच्या तीरावरील उत्सव, पूजा, स्नान, व्रत, जत्रा यामुळे धार्मिक एकात्मतेला चालना मिळते. तसेच नद्यांनी प्रदेश ओलसर, सुपीक आणि लोकजीवन समृद्ध केले आहे. प्रश्न: भारतातील किनारी भागाचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर: भारताच्या सुमारे सात हजार पाचशे किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीत पश्चिमेस अरबी समुद्र, पूर्वेस बंगालचा उपसागर आहे. या किनाऱ्यावर अनेक मोठी बंदरं, मासेमारी, व्यापार, जहाज बांधणी, मीठ उत्पादन आणि पर्यटन क्षेत्रे विकसित झाली आहेत. किनारी प्रदेशात किंवा बेटांवर वेगळी भाषा, वेगळी जीवनशैली आणि समुद्राशी निगडीत व्यवसाय आढळतात. जैवविविधता, समुद्री प्राणी, वनस्पती और आर्थिक समृद्धीसाठी किनारी भाग अनिवार्य आहे.
प्रश्न: भारतीय इतिहासावर भौगोलिक घटकांचा कसा प्रभाव पडला आहे? उत्तर: भारतीय इतिहासाच्या घडामोडी भौगोलिक घटकांमुळे ठरल्या. हिमालय भारतास संरक्षण देतो. नद्या संस्कृती वाढवतात. पठारे व जंगलामुळे राज्यांची सीमा आणि विस्तार ठरतात. विविध प्रदेशांची जडणघडण, व्यापार मार्ग, राजधानी शहरांची स्थापना, युद्धे, स्थलांतर, धर्माचा प्रसार या सर्व गोष्टींत भूगोलाचा मोलाचा प्रभाव आहे. अशा विविधतेमुळे भारतीय समाज व संस्कृती समृद्ध, बहुरंगी आणि ऐतिहासिकदृष्ट्या वैशिष्ट्यपूर्ण झाली. प्रश्न: भारतीय ऐतिहासिक कालखंडांचे वर्गीकरण आणि त्यांची महत्त्वाची वैशिष्ट्ये काय आहेत? उत्तर: भारतीय इतिहास प्रागैतिहासिक काळ, प्राचीन काळ, मध्ययुगीन काळ आणि आधुनिक काळ या पद्धतींनी विभागला आहे. प्रागैतिहासिक काळात माणूस शिकारी आणि संकलक होता. प्राचीन काळात हरप्पा, आर्य, मौर्य, गुप्त साम्राज्य, धर्म, विज्ञान, वाङ्मयाचा उत्कर्ष झाला. मध्ययुगात सल्तनत, मुघल, मराठे, विविध राजवटी आल्या. शेवटी आधुनिक काळात ब्रिटिश धोरण, समाजसुधारणा, स्वातंत्र्य लढा व स्वातंत्र्योत्तर भारताची निर्मिती झाली. या काळांनी भारताचा प्रवास घडवला. मित्रांनो, या व्हिडिओत आपण प्राचीन भारताच्या संकल्पना, स्वरूप आणि व्याप्ती या सर्व मुद्द्यांची प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात माहिती घेतली. ही माहिती परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयोगी आहे. अजून शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. पुढील भागात आपण इतिहासाच्या आणखी रोचक विभागांचा अभ्यास करू. धन्यवाद आणि शिकत रहा.